नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मानिनीही खूप चिडलेली असते, कारण काव्याचा काही शोध लागत नसतो. कुणालाही न सांगता घर सोडून आता घराबाहेर पडलेली असते. सर्वजण खूप टेन्शनमध्ये असतात. मग मानिनीचं खूप चिडचिड होऊ लागते आणि म्हणते की कोणाला न सांगता, कुणाला फोन न करता ती गेली, आता नक्की आपण कुणाला फोन करायचा आणि विचारचं की काव्य आहे का तिकडे, म्हणजे आपण नक्की काय करायचं, हाच प्रश्न आता मानिनीला पडतो. आणि मग नंतर ती विचारते, काय रे बाबांनो, तुमचं कोणाचं भांडण झालं का तिच्याशी? तेव्हा सर्वजण म्हणतात की नाही, पण जीवाला जरा टेन्शन येतं, कारण त्याचा काव्याबरोबर थोडं का होईना आता बिझनेसलेलं असतं. काव्याला त्यांनी खूप मोठा कठोर निर्णय घेण्यासाठी भाग पाडलेलं असतं आणि म्हटलेलं असतं की सोड सगळं, आता मी तुझं प्रेम विसरलो आहे. तेव्हा काव्याने सुद्धा जीवाला सांगितलेलं असतं की आजपासून मी तुझ्याबरोबर फक्त आणि फक्त नंदिनीताईचा नवरा म्हणून बोलेन, कारण मला इथून पुढे ना आता काही नको आहे, मी पार्थनासुद्धा डिवोर्स देऊन टाकेन, असं त्या दोघांच्या भांडणामध्ये काव्याने त्याला सांगितले असतं. म्हणून तो जरा टेन्शनमध्ये येतो. तर मानी विचारते, सांग ना मग आता. नंदिनी म्हणते, आई तुम्ही नका ना काळजी करू, मी एक काम करते, मी ना जरा घरी फोन करते, कारण कदाचित ती घरीसुद्धा जाऊ शकते. तेव्हा घरच्यांना उगीच फोन करू नका, नाहीतर ते पॅनिक होतील, घाबरतील, असं पार्थ सांगतो. मग आता पार्थला नंदिनी म्हणू लागते, अहो कसं कसं नेमकी तिथे जर ती जर गेली असेल तर कळेल ना, एक मिनिट मी आईंशी बोलून बघते. तर आता पार्थ सांगतो, मी अनिशाला ऑलरेडी विचारलं, आपल्या कॉन्टॅक्ट करून कळवितील. आता जीवा सांगतो, टलिस्ट अरे करू दे ना फोन, आपल्याला कळेल ना नक्की ती आहे तरी कुठे, असं म्हणून तो नंदीला कॉल करायला सांगतो. तेव्हा नंदिनी आता शारदाला कॉल करते, परंतु तिचा फोनच लागत नसतो. तर आता ती जरा घाबरते. मग आता मानी विचारते, काय झालं नंदिनी, तेव्हा फोनच लागत नाही असं नंदिनी सांगते. आणि मी आरूला कॉल करून पाहते. हा, मग तिचा लगेच लक्षात येतं की आरूसुद्धा घरी नाही, कारण ती ट्रॅकसाठी बाहेर गेली आणि तसं ती त्याबद्दल सर्वांना सांगते सुद्धा. मग आता पार्थ म्हणतो, तुम्ही दोघींनी जरा आईजवळ थांबा, मी बाहेर शोधून येतो काव्याला. तेव्हा मानी विचारते, माझ्याजवळ काय थांबायचं पार्थ, अरे मी सुद्धा येते तुझ्याबरोबर काव्याला शोधायला, कारण एकदा का मी काव्याला बघितलं ना मग मला जरा बरं वाटेल. तेव्हा नंदिनी सांगते की अहो आई, तुम्ही कशाला उगीच दगदग करता, इथेच कुठेतरी गेली असेल काव्या, तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ, असं म्हणून ती मानिनीला तिथेच थांबवते आणि पार्थला विचारते, काय हो पार्थ, तुम्ही काय बोलत होतात का काव्याला सकाळी, किंवा तुमचं काही बिझनेस होतं का? पार्थ म्हणतो नाही, काहीच नाही. मग मानिनी सांगू लागते, आता सकाळी मी बाई एक काम तिला सांगितलं होतं की जीवाच्या रूममध्ये चहा घेऊन जा म्हणून, मग ती जीवाला चहा घेऊन गेली होती, त्यानंतर काही मला ती दिसलीच नाही. तर पार्थला चेनच पडत नाही, कारण काव्याला शोधणं गरजेचं असतं आणि म्हणून तो म्हणतो मी आलोच असं म्हणून तो घराबाहेर तिला शोधण्यासाठी पडतो. मग मानिनीला आता खूप राग आलेला असतो. ती म्हणते, नन्नी अगं मला माहिती आहे तुला ना कधी करू नये, पण दरवेळी असं मनात येतं, अगं नन्नी काव्याने तुझ्याकडनं कुठलेच गुण नाही घेतले का गं, अशी ना सांगता कुठेतरी आपली निघून ते. अगं नन्नी आता मला तू सांग, तू कशी अशी कधी ना सांगता घर सोडून जाशील का? तेव्हा मानिनी हा प्रश्न विचारल्यावर जीवा धक्क्यानेच नन्नीकडे पाहतो. तर नन्नीसुद्धा थोडी रागातच जीवाकडे पाहते, म्हणते नाही हो आई, मी गेले ना तरी नीट आणि सांगून विचारून जाणार. तेव्हा जीवा पुन्हा एकदा नन्नीकडे पाहतो, कारण नन्नीच्या बोलण्यातील रोग त्याला आता समजलेला असतो. मग त्यानंतर नन्नी सांगते, आई प्लीज याचा ड्रेसिंगचा वेळ झाले आहे, तुम्ही जरा ती क्रीम लावता का? आता मी काव्याच्या क्लासमध्ये कॉल करते आणि विचारते आहे की ती तिथे जेव्हा मानिनी म्हणते की बरं ठीक आहे चल रे जीवा असं म्हणून आता ते दोघे रूमकडे जातात. तर आता नन्नी त्यांच्याकडे मागे वळून सुद्धा पाहते. तर जीवा आता पुढे जात असताना त्याला समजतं नन्नी मनातून खूप दुखावली गेली आहे आणि तो तिच्याकडे मागे पाहतो. असंही नाईलाज असतो, कारण नन्नी त्याच्यावर खूप म्हणजे खूपच चिडलेली असते. दुसरीकडे पार्थ घराबाहेर पडतो आणि तिथे असणाऱ्या माणसाला काव्याचा फोटो दाखवून विचारत असतो कुठे पाहिलं का? तर आता सर्वजण आपलं नाहीच म्हणत असतात. एवढे सगळे विचारून देखील त्याला काव्याबद्दल काहीच माहीत मिळत नाही, म्हणून तो खूप नाराज होतो आणि टेन्शनमध्ये येत म्हणतो काय झालं यांना अचानक? झालं तरी काय, सगळं काय व्यवस्थित अगदी सुरू सुरू होतं, मग अचानक या घरातून गायब झालेच कशा? आता ना मी राम्यालाच फोन करून बघतो, तो बहुतेक तिलासुद्धा माहिती असेल. तर आता तो लगेच रम्याला कॉल करतो. इकडे रम्या गाडीतून निघालेली असते. पार्थचा कॉल आलेला कॉल रिसीव्ह करत हॅलो असं म्हणते. मग आता तो विचारतो एक ना रम्या, अगं काव्य तुझ्याबरोबर आहे का? मग आता ती आश्चर्याने विचारते काव्य आणि माझ्यासोबत? अरे ती माझ्याबरोबर नाही आहे, तू सिरियस आहे ना नक्की? ती कशाला माझ्यासमोर येईल? मग आता पार्थ म्हणतो ठीक आहे म्हणजे नाही आहे ना असं म्हणून तो फोन ठेवणार असतो. तेव्हा ती म्हणते एक मिनिट एक मिनिट, अरे तू काव्याबद्दल असं का विचारतोस? मग आता तो म्हणतो मी करतो ना नंतर तुला कॉल. रम्या सारखीच विचारते अरे पार्थ सांग तरी नक्की झालं आहे काय, कदाचित तुला मदत करू शकते. तो पार्थ सांगू लागतो अगं काव्य सापडत नाही. तेव्हा पार्थ आता सांगू लागतो गेले 2 तास झाले आहेत मी त्यांना शोधतो, मैत्रिणीकडे सुद्धा नाही, त्यातले त्यात आज त्यांचा क्लासला सुद्धा सुट्टी आहे आणि त्यांचा फोनसुद्धा बंद लागतो, मी खूप काळजी आहे सध्या असं तो आता रम्याला सांगतो. रम्या मुद्दाम त्याच्या हात जखमेवर मीठ चोळू लागते आणि म्हणते अरे असं अचानक काय झालं असेल तिला? कॉल तर तिने अगदी छान अभ्यासाला सुरुवात केली होती ना, अगं असं अचानक गायब झाली, काही वाईट साईड वगैरे. तेव्हा आता पार्थ आता रागत म्हणतो शटअप रम्या, काही पण बोलू नको. तेव्हा आता ती म्हणते सॉरी सॉरी हां पार्थ, अरे पण असं कसं समजलं ना, तर मनात असंच विचार येणार ना, पण तू काळजी करू नको, हां इथे कुठे आजूबाजूला असेल ते आपण शोधूया तिला, नको टेन्शन घेऊ. मग आता तो म्हणतो हे बघ मी काव्याला शोधतोय, पण तुझा जर काव्याबरोबर काही कॉन्टॅक्ट झाला किंवा कॉल आला तर मला सांग, नाही तर कॉल करते. तेव्हा ती म्हणते हो पार्थ चालेल मी लगेच करते कॉल, तुला you take care bye असं म्हणून ती फोन ठेवते. त्यानंतर पार्थ पुन्हा एकदा गाडीत बसतो आणि काव्याला शोधायला निघतो. तर रम्या आता खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा ती आता म्हणते बापरे काव्य हरवली, अरे वा असं म्हणून ती आता आनंदाच्या भरातच म्हणू लागते काय मस्त न्यूज आहे की काव्य परत मिळालीच नाही, परत सापडली नाही तर काय मजा येईल ना, म्हणजे मी आणि पार्थ आम्हा दोघांचं एकत्र येण्यासाठी असं कोणी थांबवू शकत नाही आणि ही तर गुड न्यूज आहे म्हटल्यावर आईला तर द्यायलाच हवी असं म्हणून ती आता वसूलच लगेच कॉल करते. दुसरीकडे आता शारदा ही रूममध्ये असते. तेव्हा कोणीतरी सारखी दरवाजाची बेल वाजवतं. तेव्हा ती आतमधूनच म्हणते थांबा थांबा आले आले असं म्हणून ती जरा पटकन जाते आणि दार उघडते. तेव्हा अनिशा तू मग आता अनिशा खूपच घाबरलेली असते आणि ती अगदी घामाघूम झालेली असते. ती विचारते काकू मला सांगा ना काव्य इथे आहे का? हो. मग आता शारदा म्हणते हो अगं ती मगाशी आली. तेव्हा अनिशा म्हणते तिच्याकडे नजरा बघायला पाहिजे किंवा तिच्या मुस्काडीत द्यायला पाहिजे, म्हणजे ती इथं आली आणि कोणाला कळवलं सुद्धा नाही. तेव्हा शारदा विचारते काय झालं अगं? मग अनिशा जरा चिडलेलीच असते आणि म्हणते यांनी कान करायचे आणि गॅसवर काय आम्ही बसायचं का, आता जरा ही अक्कल नाही आहे हिला असं म्हणून ती मोबाईलमध्ये मेसेज कोणाला तरी पाठवत असते. शारदा विचारते काय गं काय चाललंय काय तुझं आणि माझ्याशी बोलताना मग असं मोबाईलवर नक्की काय चाललंय तुझं? तेव्हा ती मी पार्थना जिजूंना मेसेज करते कारण ती घरात कुणाला न सांगता इकडे आली आहे. तेव्हा शारदा विचारते एक मिनिट अगं कुणालाही न सांगता म्हणजे नक्की प्रकार काय आहे हे मला नीट सांग बरं, आणि पार्थला का मेसेज करते तू? मग आता अनिशा सांगू लागते अहो काकू काव्य तिथे कुणालाही न सांगता तिचं सगळं सामान घेऊन इथे आली आहे आणि तिथे सगळेजण तिला शोधताय. मग आता शारदाला हे ऐकून जरा धक्काच बसतो आणि ती म्हणते अगं पण काव्याने मला असं सांगितलं की ती तिथं पार्थला तरी सांगून आली आहे. मग आता अनिशा विचारते काकू जर तिने त्याला सांगून आली असती तर मी कशाला 70च्या स्पीडने इथं स्कूटी चालवत आली असते किंवा हो तिकडे अख्खी देशमुख फॅमिली शोधते काव्या मॅडमला. मग आता शारदाचा राग अनावर होतो. ती विचारते म्हणजे काव्या माझ्याशी खोटं बोलली? तेव्हा अनिशा सांगते की हो खोटं बोलली आणि तिथे सगळ्यांचा जीव टांगणीला लावून ती इथं निघून आली. मी ना कळवते आता पार्थ जीजूंना की इथे इथे आली आहे म्हणून. तेव्हा आता शारदा सांगते नको तू करू, मी घरीच फोन करते, आता तू आतमध्ये जाऊन ना जरा काव्याला बाहेर बोलव आणि तिला सांग की आई चिडली आहे. तर दुसरीकडे मानी मात्र डोक्यालाच हात लावून बसलेली असते. तर आता तेथे वसू येते आणि मानिनीला पाणी देऊ लागते करते. तेव्हा मानिनीला वाटतं की नन्नीच आहे म्हणून ती म्हणते नको गं नन्नी मला. त्यावेळी आता नन्नी म्हण नाही वसू आहे असं, वसू जरा नीट बघ असं वसू आता म्हणते. त्यावेळी आता मानी म्हणते सॉरी हां वसुताई, मी पाहिलंच नव्हतं तुम्हाला. तेव्हा आता ती विचारते का गं तुला असं का नाही वाटलं की तुझी आई ताई असेल म्हणून? अगं या काल परवा आलेली मुली येण्या अगोदर आपण दोघी तर होतो ना एकमेकींसाठी, एवढी छान आपण काळजीसुद्धा घ्यायचो एकमेकींची सुद्धा. तुला तर माहिती नन्नी काय येईल तुझ्यासमोर, कारण तिच्या बहिणीने ते चांगलेच रंग उधळले आणि तिला तोंड तरी आहे का काही बोलायला, कारण ती तुझ्यासमोर आली आणि काही बोलली तरीसुद्धा ती स्वतःच्या बहिणीचं बाजू घेणार, तू बघतच राहा. मग आता नन्नी फोनवर बोलत तिथे आता येते आणि म्हणते की हो मी आईकडे फोन देते. तेव्हा नन्नी सांगते की आई एका नाव आईंचा फोन आहे घरून आणि काव्य ही घरीच गेली. तेव्हा मान्य आता हात जोडते आणि म्हणते देवच पावलं गं. मग आता वसू रागत म्हणते छान हा नन्नी छान, माहेरचं जायचं होतं तर तिला इथं सांगून जाता येत नव्हतं का काय गं हे, आणि कशी तुझी बहीण ही बेफिकीर, कारण पार्थ तिच्यावर अगदी जीव ओततो, मानिनी तिची अगदी मुलीसारखी वर्तन लाड करते आणि ती तुझी बहीण अगदी उलट्या काळजीची निघाली नन्नी. तेव्हा आता मानीच्या म्हणते ताई मी अगोदर बोलू का? मग आता मान्य फोन घेते आणि हॅलो असं म्हणते. तेव्हा शारदा सांगू लागते अहो मान्य ताई खरं तर काव्य इथे मगाशी आली पण मला असं वाटलं की ती सांगून आली असेल. हो मानिशा इथे आली ना तेव्हा समजलं की तिने कोणाला काही सांगितलेलं नाही आणि काव्याच्या वतीने मी तुमची माफी मागते, पण प्लीज तिच्यावर रागू नका. मग आता अनिशा ही काव्याच्या हाताला पकडून ते घेऊन आलेली असते. मग शारदा म्हणते एक मिनिट. त्यावेळी शारदा आता फोनला असा हात लावते आणि मग काव्याला म्हणते काव्य गप्पा बस, अगोदर चूक करते आणि मग मिसाज दाखवते का तू काय म्हणाली होती की पार्थला कळवलं आहेस म्हणून, पण तिकडे तर कोणालाच नाही माहिती नाही, मी ना तुझ्याशी नंतर बोलते, अगोदर सासूबाईंना सॉरी म्हणते. तेव्हा काव्य आता कशी बशी फोन घेते आणि हॅलो असं म्हणते. मग आता मान्य खूप चिडलेली असते. ती म्हणते काव्य अगं आईकडेच जायचं होतं ना तर तू सांगून जायचं होतंस ना, अशी अचानक काय गं उठून निघाली गेलीस? तेव्हा काव्याला तर काय बोलावं सुचत नाही. तर वसू मात्र हसत असते. त्यानंतर काव्य सांगू लागते की अहो मी पार्थना मेसेज करणार होते पण असं म्हणून ती आता गप्प राहते. तेव्हा तू कधी करणार होती मेसेज असं मान्य रागत विचारते. मग नंतर आता ती म्हणते वेळेवर जर मेसेज गेला असता पार्थला असं रानोमाळ तुला शोधत फिरावं लागलं नसतं. अगं काय असं काय झालं अचानक? काव्य सांगते काकू मला ना फक्त अभ्यास करायचा होता आणि खूप डिस्ट्रॅक्शन आहे त्या घरात. तेव्हा मानी विचारते काव्य अगं काय बोलते काय तू, अगं अभ्यास अभ्यास ज्याला करायचा असतो ना तो रस्त्यावर लाईट्स खाली बसून सुद्धा अभ्यास करतो. तुझ्याकडं तर अख्खी रूम आहे आणि स्टडी रूममध्ये तुझा अभ्यास होत नाही, काय सांगतेस काय तू? अगं अशी काही न सांगता तू निघून गेली. आम्ही इथे खूप काळजीचं आहोत, आम्ही सगळे काय मूर्ख वाटतो का गं काव्य तुला? इतकी समोरच्याला असं गृहीत धरू नये काव्य. मग आता काव्याला पुढे काहीच बोलता येत नाही. मानिनी म्हणते राहू दे राहू दे, उगीच आता सारावासा करत काही उत्तर देऊ नकोस. आता गेली आहेस ना माहेरी तर माहेरी पण जरा एन्जॉय कर आणि काय तो अभ्यास करायचा असेल ना तो सुद्धा तर करून घे तिकडेच. परत कधी येणार आहेस म्हणजे येणार आहेस की नाही येणार आहे? तेव्हा काव्याने सांगते की आठवणीने कळवेन काकू, डोंट वरी. मग आता जमलं तर कळव नक्की असं आता मानिनी सांगते. तेव्हा आईशी बोला, मी देते फोन तिला असं म्हणून काव्य शारदाकडे फोन देते, लगेच तिथून निघून जाते. तर अनिशा विचारते काव्य काय झालं असं म्हणून ती सुद्धा तिच्या पाठोपाठ जाते. मग आता शारदा म्हणते माननी वहिनी मी तुमच्या पुन्हा एकदा माफी मागते, पण तिच्यावर रागू नका हा प्लीज. तेव्हा शारदा वहिनी मी तुमच्याशी नंतर बोलते हा असं म्हणून मान्य आता फोन ठेवते. तर वसू आता म्हणते आता कशी जरा खरी सासू शोभतीस, परत खडसावलं तू तिला आणि हे बघ ती आता परत आली नाही इकडे तर बोल तिच्या, तिला जरा कळेल का तुला? तेव्हा आता मानिनीला या गोष्टीचा खूप त्रास झालेला असतो. ती म्हणते ताई प्लीज मला ना काही बोलायचं नाही आहे या गोष्टीवर आता. तो तेव्हा मानिनी आता खूपच रडू लागते. तेव्हा नन्नीला टेन्शन येतं आणि ती विचारते काय झालं असं अचानक, तुम्ही अशी अचानक रडायला का लागले आत? मग आता मानिनी म्हणते की किती ठरवलं ना सासूचं राहायचं तरी माझ्यातील आईना जागीच होती. अगं मला तुम्ही सर्वांची खूप काळजी वाटते गं आणि काव्याची सुद्धा खूप काळजी वाटते. असं वाटत होतं तिला काही झालं तर नसेल ना, आणि तिच्या काळजीनेच माझा जीव अर्धाच झाला. त्या वसू म्हणते झालं टाकलीस का नागी लगेच, अगं तू अशी लगेच लगे विरघळते मानिनी, त्यामुळे काव्यासारखं सुनाना तुझं असं गैरफायदा घेतात, तुला कळतंय का? तेव्हा आता मानिनी सांगते ताई प्लीज मला आता सध्या ना बोलायचं यावर. तेव्हा मानिनी सांगते आई प्लीज तुम्ही जरा वेळ आराम करा, तुम्ही जरा पडता का? तेव्हा वसू सांगते का अगं आराम कर, काव्याचं या वागण्यामुळे तुला अगोदरच मनस्ताप झालं ना, जरा आराम करा हा मान्य. आणि मग ती नन्नीला सांगते तू माझ्याबरोबर स्वयंपाकघरात ये बरं, चल आपण आता जेवणच बघूया. तेव्हा नन्नी हो म्हणते. त्यावेळेस वसू पुन्हा सांगते सगळ्यांना भूक लागली आहे गं. मग नन्नी पुन्हा मानिनीला समजावते आई तुम्ही फार विचार करू नका ना, आता अजून काही लागलं ना तर तुम्ही मला सांगा हा. तेव्हा त्याचं दोघी तिथून जातं. तर आता वसू एकदमच खुश होते आणि मनातच विचार करते रम्या तुला मांडलं हा, तुझी बत्तीशी उठली आता यांना त्या कारणाने हा होईना काव्या पुन्हा एकदा पार्थनी मानिनीच्या मनातून उतरलीच हे मात्र नक्कीच आहे असं म्हणून ती आता रम्यासाठी खूप खुश होते. तर आता दुसरीकडे वस्तू या त्या रम्याला कॉल करते आणि लगेच इथे जे काही घडलं ते सगळं सांगू लागते. तेव्हा रम्या खूप म्हणजे खूपच आनंद होतो आणि ती विचारते काय म्हणते सगळं आई, म्हणजे वातावरण चांगलं तापलंच गं तू मामिनी, त्या काव्याला खूप झापलं असेल ना? तेव्हा झापलं नाही मानिनीमधली खरी सासू जागी झाली असं असं सांगते. असं अगं वड पौर्णिमेच्या वेळी तिने काव्याचं खूप कौतुक केलं होतं, काव्याला तिने शब्द साज भांडीमार सोसावा लागला. मग आता हे ऐकून मला असं भारी वाटलं, तुला कसं सांगू, पण काही म्हणा आई हे सगळं ना माझ्यामुळे झालं असं रम्या स्वतःला क्रेडिट घेत म्हणते. अगं आई मी तुला वेळेतच फोन केला आणि म्हणून तू मामीचं असं कान भरू शकले. तेव्हा वसू सांगते हो बाई हो, मी नुसते कान नाही भरले, म्हणजे मी अशा पद्धतीने भरले की त्या मानिनीचं नुसतं आपला भडका उडाला भडका. मग आता रम्या अति उत्साहात म्हणते येस पण आई आता भडका उडालाच आहे ना तर हळूहळू त्याच्यामध्ये तेल टाकत राहते. तेव्हा वसू असते आणि म्हणते रम्या ही काय सांगायची गोष्ट आहे का? अगं ते मी करणारच आहे, कारण या दोघी बहिणी माझ्या मनाविरुद्ध या घराचा उंबरठा ओलांडून या घरात आले आहेत ना. आता यांच्या नशिबी मी कधी कुठलं सुख येऊ देणार नाही आणि न जाणून एखादा सुख त्याच्या पदरात पडलं ते सुख त्यांना कसं बोचत राहील याची पुरेपुरी मी काळजी घेणारसुद्धा. आता एक बरी आहे तुम्ही दोन्ही बहिणी एक काव्य ती थोडे दिवस या घरात नाही आहे. मग आता रम्या म्हणते हो का बरं ठीक आहे. आता ती काही दिवसांसाठी फक्त तिकडे माहेरी गेली आहे ना, पण ही रम्या आता कायम त्या काव्याला माहेरी पाठवेल नाही ते बघ. मग आता बरं चल मी नंतर बोलते तुझ्याशी असं आता वसू म्हणते आणि फोन ठेवते. त्यावेळेस यस यस असं म्हणून आता रम्या ही खूप म्हणजे खूपच खुश होते. तर दुसरीकडे आता पार्थ घाईघाईनेच घरी येतो. जीवा आता तिथे हॉलमध्ये असतो आणि मग जीवाला तो विचारतो, जीवा काव्या नक्की काय त्याच्या घरी तिकडे माहेरी आहेत ना, सुखरूप आहे ना? तेव्हा आता जीवा म्हणतो हो पार्थ सुखरूप आहे असं म्हटल्यावर आता पार्थ हा लगेच जीवाला घट्ट मिठी मारतो. मग जीवालाच आता टेन्शन येतं की पार्थ दादा एवढा पजेसिव्ह का झाला असेल. त्यावेळी आता पार्थ म्हणतो हे बघ तू नुसता हो म्हणालास ना तर अडकलेल्या श्वासाचा मोकळा झाला एकाचा दोन क्षणात फक्त काव्य सुखरूप आहे ना एवढंच मला ऐकायचं होतं, तर तू चिडला नाहीस ना तिच्यावर असं जीवा विचारतो. तेव्हा पार्थ एकदम इमोशनल झालेला असतो आणि विचारतो चिडायचा काय प्रश्न आहे, मला ना फक्त आणि फक्त त्यांची काळजी वाटत होती एवढंच, आणि देवाला मी प्रार्थनासुद्धा करत होतो की त्या अगदी सुखरूप असू देत, बाकी काहीच नाही. मग चिडायचं तरी काय कारण आहे? तुला सांगू जीवा, एखाद्या माणसाबद्दल जर फिलिंग्स वाटायला लागल्या तर ना तर त्यांचा वागण्याचा काही म्हणजे काही त्रास होत नाही. मग त्यांना किती चुका करू द्यात, त्यांना माफ करायची ताकद आपल्यामध्ये आपोआपच येते. तर पार्थचं अगदी इमोशनल असं बोलणं ऐकून आणि काव्याच्या बाबतीत दादा किती पॉझिटिव्ह झाला आहे हे पाहून आता जीवालाच टेन्शन येतं आणि तो पार्थला पाणी प्यायला देतो. तर आता दुसरीकडे रात्री काव्यही अभ्यास करत असते आणि तिच्यासमोर आता कॉफीचा मग अनिशा पकडते, पटकन बोलून जाते की thanks Parth. मग आता अनिशा हसते आणि म्हणते की अरे वा, म्हणजे कॉफी मी बनवली आणि thanks मात्र पार्थला, तेव्हा मी चुकून असं बोलली याचं काव्य आता बाजू सावरत सांगते, तो सुद्धा ना अनिशच्या उगीच आपल्या टाइमपास करत बसते गं, मी आता पटकन अंथरूण घालते म्हणजे अभ्यास करायला मी रात्रभर मोकळी. अनिशा विचारते अगं हे काय बोलते तू, अशी विचित्र का वागतेस? का विचारते अगं असं मी काय केलंय आता? मग आता अनिशा म्हणते अंथरूण खाली का घालतेस, आपण बेडवर झोपूया ना. तेव्हा काव्याला आता तिचं हे बोलणं ऐकून धक्काच बसतो, कारण तिला एक क्षणाचं समजतं की आपण तर माहेरी आहोत, आता सासरी नाही आहोत की पार्थ वर झोपतील आणि मी खाली झोपणार. तेव्हा ती आता फक्त आणि फक्त पार्थचा विचार करत असते. तर दुसरीकडे जीवा एकदमच हॉलमध्ये शांतपणे बसलेला असतो आणि त्याला पार्थ दादाचं ते बोलणं आठवत असतं की एखाद्या माणसाबद्दल फिलिंग्स वाटायला लागल्या ना तर त्याच्या वागण्याचा आपल्याला कधीही त्रास होत नाही. मग आता जीवा या विचाराने एकदमच अस्वस्थ होतो आणि म्हणतो माझं ना खूप म्हणजे खूप गोंधळ उडाला, काय करावं ना कळतसुद्धा नाही आहे, काय करू आता, मी नेहमी जे करतो ना तेच करून बघतो, मी आता जरा लिहूनच बघतो असं म्हणून तो रूममध्ये जातो आणि काहीतरी लिहायला घेतो. तेवढ्यात नंदी आता तेथे येते आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करते, आपली उशी घेते आणि तिथून जायला निघते. तेव्हा जीवा आता विचारतो काय झालं, काय एक मिनिट एक मिनिट, ही अशी चादर आणि उशी घेऊन तू नक्की कुठे चालली आहे? तर आता नंदी म्हणते जोपर्यंत मला माझ्या प्रश्नांचं उत्तर मिळत नाही ना तोपर्यंत मी हॉलमध्ये इकडे सोफ्यावर झोपणार आहे. तर आता जीवाला हे ऐकून प्रचंड धक्काच बसतो आणि तो विचारतो काय हे काय बोलते तू, अगं कसं काय करते, झोप नाही ते प्लीज. तेव्हा विचारतो कशाला ही माझी जागा ओळखली आहे, मला जाऊ दे तिकडे. तेव्हा आता जीवा म्हणतो अगं असं काय करते, कशाला उगीच हट्ट करते, कशाला तिकडे जाते, झोप की इथं. मग आता नंदी म्हणते मी सुद्धा तुम्हाला सांगितलं नाही की बाहेर झोपेन म्हणून, मग मला जाऊ देत आता बाहेर आणि अजिबात काळजी करू नका, सगळे झोपल्यावर मी तिथे झोपेन आणि सगळे उठायच्या आत माझं आवरेलसुद्धा असेल, त्यामुळे कोणालाही काही म्हणजे काहीच कळणार नाही असं म्हणून जीवाचं काही नाही ऐकतं. आता नंदी ही तिथून जाते. तेव्हा जीवाला तर खूप टेन्शन येतं, कोणी पाहिलं तर आता आपल्या बाबतीतसुद्धा खूप मोठा गैरसमज होणार या विचाराने तो आता तिला सतत अडवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु नंदिनी आता ऐकतच नसते, ती आता हट्ट करते आणि लगेच तिथून तिथे हॉलमध्ये झोपण्यासाठी जाते. मग आता जीवाला घामच फुटतो आणि तो मनात विचार करतो, नंदिनीचं एकूण वागणं बघता काही केले ऐकणार नाही, तिचा प्रश्नाचा तर तिला उत्तर हवंय, पण मी तरी काय उत्तर देऊ कळतच नाहीये. पण तिच्या काही बोलण्या अगोदर मला माझ्या मनातला गोंधळ शॉर्ट आउट केला पाहिजे, कारण माझ्या मनात आता जे काही आहे ते काव्यापर्यंत तर पोहोचवायला पाहिजे. शिवाय आता या मनस्तापातून अजिबात सुटका नाही असं म्हणून तो काव्यासाठी आता काहीतरी लिहिणार असतो. प्रेक्षकांनो, हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की विक्रम कामावरून घरी येतो आणि नंदिनीला विचारतो की काय गं काव्य घरातून गेले आहे ना, म्हणजे माहेरी गेली आहे ना? तेव्हा नंदिनी म्हणते हो. मग आता त्यावेळी विक्रम म्हणतो की आमच्या जीवाची बायको जर असं घर सोडून गेली असती ते पण न सांगता तर त्याने अख्खं घर डोक्यावर घेतलं असतं. तर बाहेर नंदिनी हॉलमध्ये झोपलेली असते आणि ती पुस्तक वाचता वाचता तशीच पडलेली असते. जीवा आता तेथे येतो आणि ते पुस्तक बाजूला ठेवतो. स्त्रीकडे आता काही झालं तरी मानिनीला या सगळ्या नात्याचा अगदी गुंता सोडायचा असतो, म्हणून ती आता चौघींना नाव लिहिते की पार्थचा आता तसं काही नाही हे मला माहिती आहे, पण या तिघांच्या मनात नक्की काय चाललंय हा गुंता मला सोडवायला हवा, कारण ती जीवा त्याचबरोबर काव्य आणि नंदिनीच्या नात्याचा आता गुंताच पूर्णपणे सोडून टाकणार असते. तर दुसरीकडे आता मध्यरात्री काव्य ही अभ्यास करत असते. तेवढं दाराची बेल वाजते. काव्य दार उघडते तर आता तेथे कोणीतरी येतं. त्यांना आता व्यवस्थित चेहरा वगैरे झाकून घेतलेला असतो. मग आता काव्य धक्क्यानेच त्याच्याकडे पाहते. अशाच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी प्रेक्षकांना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.